मंदिराची स्थापना कुठे व कशी करावी किंवा त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघूया. कारण मंदिर स्थापन करायचं आहे परंतु माहिती नाही आणि माहिती नाही तर आपल्याला मंदिर स्थापता स्थापन करता येणार नाही. हा मोठा खूप मोठा विषय आहे. कारण हाच विषय हाच विषयाचा धागा पकडून आपण आपल्या समोर आलेलो आहोत. आणि मंदिर आणि चॅरिटेबल ट्रस्ट यामधला फरक काय आहे आणि नेमकं मंदिरासाठी काय कागदपत्र लागतात आणि चॅरिटेबल स्थापन करण्यासाठी काय कागदपत्र लागतात आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मंदिर आणि चॅरिटेबल ट्रस्ट यामधील मी फरक आज आपल्याला सांगणार आहे. कारण मंदिर जर स्थापन करायचं असेल तर किती सदस्य लागतात आणि चॅरिटेबल जर स्थापन करायचं असेल चॅरिटेबल ट्रस्ट तर त्यासाठी काय कागदपत्र लागतात किंवा किती सदस्य लागतात, ह्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेऊ किंवा माहिती करून घेऊ की या दोन्ही बाजू लोकांना एकच वाटतात परंतु ह्या वेगवेगळ्या बाजू आहेत. कारण मंदिर वेगळं आणि चॅरिटेबल ट्रस्ट वेगळं. तर आपण बघूया मंदिरासाठी काय कागदपत्र लागतात आणि चॅरिटेबल ट्रस्ट साठी काय कागदपत्र लागतात आणि मंदिरासाठी काय कार्य आहे आणि चॅरिटेबल काय कार्य करू शकतं, याच विषयावर मी आता आपल्या समोर सांगत आहे. कारण मित्रांनो, जर आपल्याला मंदिर स्थापन करायचं असेल तर त्यासाठी मंदिराची नोंद ही आपल्या पीटीआर वर, गावात जर असेल तर पीटीआर वर किंवा ग्राम म्हणजे शे-, शेतामध्ये असेल किंवा जमिनीमध्ये असेल तर त्याची नोंद तलाठी कार्यालयाकडे करून घ्यावी लागते. कारण ग्रामपंचायत हद्दीमध्ये असेल तर त्याची नोंद ग्रामपंचायत कार्यालयाकडे असते आणि नगरपालिकेकडे असेल तर त्याची नोंद ही नगरपालिकेकडे असते. याच विषयावर आपण आता बोलणार आहोत. कारण एखादी एखादं मंदिर ग्रामीण भागामध्ये आहे आणि ते पण शेतामध्ये आहे, तर ते शेतामध्ये आहे तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर शेतामध्ये जर असेल तर त्याची नोंद आपण तलाठी कार्यालयाकडे केली पाहिजे. जर नसल, जर एखाद्या मंदिराची नोंदच नाही आणि मंदिराचं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचंय किंवा नोंदणी आपल्याला धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे करायची आहे तर त्याची नोंदणी आपण कशी करावी आणि जर शहरी भागात असेल तर त्याची नोंदणी धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे कशी केली पाहिजे याची आपण माहिती घेऊया. मित्रांनो, जर नगरपालिका हद्दीमध्ये असेल एखादं मंदिर तर त्याची नोंदणी आपण नगरपालिका यांच्याकडे करावी किंवा केली पाहिजे, किंवा नसल तर आपण तसा अर्ज, रितसर अर्ज आपण मुख्याधिकारी नगरपालिका यांच्याकडे केली पाहिजे आणि ग्रामपंचायतकडे असेल तर ग्रामपंचायतकडे केली पाहिजे. जर आपण त्याची नोंदणीच नाही किंवा आपल्या शेतामध्ये तर मंदिर आहे परंतु त्याची नोंदणी करता येत नाही, तलाट्यांनी सांगितलं आहे की आपल्याला त्याची नोंदणी घेता येत नाही, तर त्याचा मधला पर्याय असा आहे की जर शेतामध्ये असेल तर तलाट्याला आपण एक अर्ज करू शकतात की या मंदिराची नोंद इतर हक्कामध्ये घेण्यात यावी. जर आपण तसा रितसर अर्ज केला तर तलाठी तशी नोंद करून देऊ शकतो किंवा देतात. आणि तीच दुसरा विषय असा आहे की जर एखाद्या गावामध्ये मंदिर आहे परंतु त्याची नोंद ग्रामपंचायतकडे नाही, तर ग्रामपंचायतकडे जर आपल्याला नोंदणी करायची असेल तर त्याचा रितसर अर्ज आपण ग्रामपंचायत कार्यालय ग्रामसेवकाकडे दिला पाहिजे आणि त्याची नोंदणी करून घेतली पाहिजे. तसंच नगरपालिकेमध्ये नगर जो काही महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आहेत किंवा तुमच्या शहरामध्ये मंदिराची नोंद आहे किंवा नाही, जर नसेल तर आपण तसा अर्ज मुख्याधिकारीकडे नगरपालिका यांच्याकडे देऊन त्याची नोंदणी केली पाहिजे. तर मित्रांनो, आपण आता हे बघितलं मंदिर ट्रस्टसाठी आणि आता बघूया चॅरिटेबल ट्रस्टसाठी. तर चॅरिटेबल ट्रस्टला कुठलाही म्हणजे पी टी आर वर नोंद आहे म्हणजे आहे असल किंवा नसल तरी चालतं. फक्त त्याच्यासाठी चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन करण्यासाठी ज्या आपल्याला ज्या भागामध्ये स्थापन करायची आहे त्या भागाचा प्रूफ म्हणून एखादं लाईट बिल किंवा त्या जेवढे सदस्य आपण घेतले आहेत त्यांच्यापैकी एकाही एकही सदस्य असेल त्याच्या नावावर जर ती प्रॉपर्टी असेल तर आपण नॉर्मल ऑफिसचा पत्ता म्हणून तो पी टी आर किंवा लाईट बिल नोंदणीसाठी देऊ शकतो. परंतु मंदिराचं तसं नाही, मंदिराला त्या मंदिराची नोंद असणं खूप गरज आहे. तर हे झाले मंदिर आणि ट्रस्ट, मंदिर ट्रस्ट आणि चॅरिटेबल ट्रस्ट यामधला आपण फरक सांगितला. आता बघूया मंदिर स्थापन करण्यासाठी आपल्याला खूप कोणकोणते कागदपत्र लागतात आणि त्याच्यासाठी किती सदस्य घ्यावे लागतात. तर मित्रांनो, जर मंदिर स्थापन करायचं असेल, मंदिर ट्रस्ट स्थापन करायचं असेल तर आपल्याला धर्मादाय कार्यालय सहाय्यक धर्मादाय आयुक्त जिल्ह्याच्या ठिकाणी जे आहे त्यांच्याकडं आपल्याला नोंदणी करण्यासाठी अगोदर आपण सदस्य म्हणजे आपले सभासद आपण किती घेत आहोत याची अगोदर बैठक घेऊन तसा ठराव घ्यावा लागतो. तो ठराव घेतल्याच्या अगोदर आपल्याला रीतसर सर्व सदस्यांची निवड करून ती निवडीचं पत्र किंवा त्या निवडीच्या नोटीस पंधरा दिवस अगोदर काढावं लागते आणि पंधरा दिवस अगोदर काढून त्या सभेला उपस्थित राहा असं आपल्याला त्या मीटिंगमध्ये संबोधावं लागतं आणि मग तो ठराव घे ठराव पूर्ण करून त्या ठरावामध्ये सूचक अनुमोदक यांच्या सह्या होऊन सर्व सदस्यांच्या सह्या कराव्या लागतात. तोच ठराव आपल्याला पुढं सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे सादर करावा लागतो. तर मित्रांनो, हा ठराव आपण घेतला, परंतु नेमकं आता आपल्याला ग्रामपंचायत किंवा जर ग्रामपंचायतला नोंद असेल तर त्या नोंदणीचा पी टी आर आपल्याला लागेल आणि जर तलाठी कार्यालयाकडे नोंद असेल तर आपल्याला ती नोंद असलेला सातबारा किंवा आट ही आपल्याला याची नोंद लागेल. दुसरा विषय असा की झाले मी दोन कागदपत्र सांगितले, एक ठराव ठराव नोटीस, जागेचा पी टी आर, त्यानंतर जेवढे आपण सदस्य घेतले आहेत त्या सदस्यांचे Aadhaar card, PAN card, photo, mobile number आणि ईमेल हे महत्वाचं आहे. त्याचबरोबर आता पहिला पूर्वी शंभर रुपयाच्या बॉन्डवर शपथपत्र चालायचे, परंतु आता राज्य शासनाने त्याच्यामध्ये बदल केला आहे, म्हणून आता पाचशे रुपयाचा बॉन्ड आपल्याला त्या ट्रस्टच्या नावाने किंवा संस्थेच्या ह्याच्या ना संस्थेच्या नावाने आपल्याला सादर करावा लागतो आणि हे पूर्ण कागदपत्र घेऊन आपल्याला त्याची फाईल बनवून आपल्याला ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र शासन चॅरिटी कमिशनर मुंबई यांच्या वेबसाईटवर आपल्याला हे ऑनलाईन करून तसा ऑफलाईन प्रस्ताव सहाय्यक धर्मादाय आयुक्त जिल्हा कार्यालयाकडे सादर करावा लागतो. तर मित्रांनो, हे झालं मंदिर स्थापन करण्यासाठी काय कागदपत्र लागतात. हा दुसरा विषय असा की मंदिर स्थापन करण्यासाठी आपल्याला एक <clears throat> एक सदस्य किंवा अनेक सदस्य घेता येतात. मंदिरासाठी असं कुठलंही बंधन नाही की तुम्ही एवढे सभासद घ्या किंवा एवढे सदस्य घ्या, परंतु मंदिर स्थापन करण्यासाठी अनेक सदस्य घेतलेले कधीही चांगले. तर जास्त सदस्य घेतले तर त्या मंदिर विकास होतो, म्हणून जास्त सदस्य घेतलेले कधीही बरे. तर दुसरा विषय आहे की चॅरिटेबल ट्रस्ट, चॅरिटेबल ट्रस्टला पण तोच नियम आहे. चॅरिटेबल ट्रस्टला एक सदस्यापासून तुम्ही सात घेऊ शकता, पाच घेऊ शकता, नाही किंवा तुम्ही सातच्या पुढे कितीही घेऊ शकता, परंतु मंदिरालाही तसंच आहे. एक पासून सात सदस्य, एकावन्न सदस्य, एकवीस सदस्य, अकरा सदस्य कितीही घेऊ शकतात, परंतु दोघांचंही कार्य वेगळं आहे. चॅरिटेबल ट्रस्ट हे सोसायटी अंतर्गत जे काही कार्यपद्धती कार्यपद्धती आहे त्या पद्धतीवर चॅरिटेबल ट्रस्ट चालते. चॅरिटेबल ट्रस्टची नोंदणी ही ट्रस्ट डीड खाली होते आणि मंदिर ट्रस्टची नोंदणी ही मंदिराच्या जे काही उद्देश असतील त्या उद्देशाप्रमाणे कार्य करते. म्हणून मंदिर आणि मंदिर ट्रस्ट आणि चॅरिटेबल ट्रस्ट यामधला मी आपल्याला फरक समजून सांगितला आहे. आपल्या जर काही सूचना असतील तर आम्हाला नक्की कळवाव्यात. आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.